नमस्कार, मी सोनाली, Sonali Shinde comedy vlog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर हे आहे तुळजापूरचं ठाण, म्हणजेच आज चैत्र पौर्णिमा आहे. तर तुळजापूर आणि येडाई या दोन्ही देवींची आज यात्रा असते. तर यात्रेनिमित्त आम्हाला परडी देवाला भेटवाय न्यावी लागते. तर आम्ही तिथलं थोडंसं शूट केलेलं आहे. तर आमचं आता आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे, आतमध्ये खूप गर्दी आहे. आता आम्ही येरमाळा येथेच म्हणजे येडेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर हे वरती जे दिसत आहे डोंगर ते येरमाळा आहे, म्हणजेच येडेश्वरीचं ठाण आहे. तर आता वरती जाऊन आम्ही दर्शन घेणार, मग अंबराईच्या रानामध्ये चुना वेचायला जाणार. तर आम्हाला थोडासा उशीर झाला येण्यासाठी, कारण की पालखी तिकडे खालपर्यंत पोचली होती. तर आता खूप ऊन लागत होतं आणि पाय पण भयंकर भाजत होते. तर ह्या यात्रेसाठी लांबून भाविक येतात, कारण की भक्ती असते. चैत्र पौर्णिमेचं महत्त्व म्हटलं तर हिच्या आज येडेश्वरीच्या यात्रेला पाच पारीला हळद लावून तर तिकडं अंबराईमध्ये चुना वेचला जातो. तर इथं पाच पाऱ्यांना हळद लावून आम्ही बऱ्याच भाविकांना हळद लावतो आणि तिकडं अंबराईमध्ये आम्ही चुना वेचण्यासाठी जाणार आहोत. तर आमच्यासमोरच उमेश आप्पा तागुंदे, राहणार माळवाडी येथील ते पुजारी तिथे आले होते, मग थोडासा व्हिडिओ पण घेतला. आणि हे पहा, येडेश्वरीचं मंदिर आहे. पायाला चटके बसू नये म्हणून त्यांनी हिरवी मीठ टाकलेली आहे, म्हणजेच खूप कडाक्याचं ऊन आहे. आणि मंदिराला इथं हळद लावतात, कोण चुना देतं, प्रत्येकाचा नवस असतो, कोणाची काही इच्छा असते, मनोभावे आपली अर्पण केली जाते. आता आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे. आता आम्हाला अमराईमध्ये जायचं आहे. अमराईमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला चुना वेचणार आहोत आणि नंतर तिथे पाच परडे भरणार आहोत. तर इथं खूप छान दर्शन झालं. ह्या मंदिरामध्ये आता थोडीशी गर्दी होती, कारण की सगळी लोकं अमराईमध्ये जाऊन थांबलेली होती, कारण की पालखी येणार होती, कारण की चुना वेचायला लागतो, कारण की आज इथे चुन्याचा मान असतो. आज चैत्र पौर्णिमा म्हणजेच आज तुळजापूर आणि येडाईची यात्रा आहे. तर आज अमराईमध्ये जो चुना वेचला जातो तर 12 महिने तो चुना ह्या मंदिराला दिला जातो. असं म्हणतात की ह्या मंदिराला तोच चुना 12 महिने वापर करतात, त्या चुन्याचा वापर करतात. तर हे पहा, महादेवाचं मंदिर आहे. इथं आपण थोडंसं दर्शन घेऊया. महादेवाची पिंड आहे. छान असं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. आणि इथं थोडीशी गर्दी कमी होती, कारण की सगळी लोकं अमराईमध्ये जाऊन तिथं थांबलेली पालखीचं दर्शन घेण्यासाठी.
तर खूप छान पद्धतीने दर्शन झालं, मन आनंदी झालं. तर कसा वाटला हा व्हिडिओ? चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.